नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. हे बघा, ह्या आहेत काजू. काजूच म्हणू शकतो आपण ह्यांना, पण कोकणात ह्यांना कोंगलं म्हणतात. कोंगलं एवढ्याचसाठी की काजू ज्या उन्हाळ्यात बिया पडून राहतात आणि एक पहिला पाऊस पडला की ह्या काजूंना छोटंसं झाड आणि हा जो गर असतो तो त्या काजूंमध्ये पडलेल्या बाहेर येतो. मग त्याच्यामुळे ह्यांना असं काजूच आहेत, ह्या कोंगलं म्हणतात. गोव्यात ह्याला बिबे म्हणतात. तर आपण ह्याची आता भाजी बनवतोय. ह्याची तुम्ही भाजी किंवा आमटीसुद्धा छान होते. गावात सांबार, काजूचं सांबार म्हणतात ना, तसं सांबारसुद्धा असं छान होतं. फोडणीला बघा आपण कांदा आणि कढीपत्ता टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे बघा, आणि छान अशी फोडणी आपण परतून घेतली आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि आपला रोजचा मालवणी मसाला टाकला आहे. काय फार तामझाम नाही आहे कोकणातल्या जेवणात, एक मालवणी मसाला खूप होतो टाकला की. तर मी मालवणी मसाला टाकला आहे आणि आपण ते जे कोंगलं म्हणतो किंवा काजू म्हणतोय ना, तर त्या व्यवस्थित काढून घेतल्या, त्या बियांमधच्या 2-3 वेळा धुतले आणि इथे टाकले आहेत. आता ह्याच्याबरोबर आमच्या घरी तरी बटाटा टाकतो, आता बाकी काही मला माहीत नाही कोण काय टाकतात ह्याच्यात काय. जर तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा, नक्की कमेंट्स करून सांगा की ह्याच्यात अजून आपण काय टाकू शकतो काय. मी तर बटाटाच टाकते, पण काही अजून कडधान्य वगैरे टाकायची तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात किंवा ह्या काजू खातात की नाही ते सगळं मला सांगा. तर बघा मी घरचं वाटण टाकलं आहे. वाटणामध्ये आपण कांदा, खोबरं, लसूण आणि मिरी चांगली खमंग भाजून घेतलेली आहे आणि त्याची पेस्ट केली आणि ती टाकली आहे. तर आपण इथे बघा कढीपत्ता, टोमॅटो फोडणीमध्ये टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ, मालवणी मसाला, काजू, बटाटा हे सगळं आपण कांदा टाकला आहे फोडणीला, सगळं परतून व्यवस्थित घेतलं आहे आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकलं आहे आपल्याला शिजायला. आणि मी कुकरला लावले. कुकरला लावला तर 4 शिट्ट्या काढा तुम्ही, मस्त भाजी पटकन शिजते. तर असं करू शकता तुम्ही. आणि टोपात केली तरी चालेल, मस्त शिजते टोपामध्ये पण. आणि ह्याची आमटी जरी बनवलात ना तरी चालते. आणि ह्याची चव जर मला विचाराल ना तर जसं बकऱ्याचं मटण लागतं ना, नक्की करून बघा, तेवढं टेस्टी लागतं हे. तर कधी तुम्हाला अशा काजू मिळाल्या, तुम्ही गावी आलात किंवा तुमच्या इथे मिळत असतील तर नक्की बनवा मी दाखवलेल्या पद्धतीने, खूप छान लागतात. तर इथे बघा अशी मस्तपैकी मी कुकर खोलला आहे 15-20 मिनिटानंतर आणि इथे अशी आपली भाजी काजूची तयार.